aganwadi व मदतनीस कर्मचाऱ्यांचे कामाचे तास वाढणार, प्रस्तावित वेळापत्रकाबाबत मागवले अभिप्राय, कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य सरकारने आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाच्या वेळेत दोन तासाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक एकात्मिक बाळ विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून जारी करण्यात आले असून त्याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून अभिप्राय मागवण्यात आले आहेत. मात्र वाढीव कामासाठी प्रोत्साहन भत्ता देताना एवढ्या अटी घातल्या आहेत की हा भत्ता कर्मचाऱ्यांना कसा मिळू नये अशी व्यवस्था केली असल्याची कर्मचाऱ्यांची भावना आहे. या कर्मचाऱ्यांना कधीच नियमित वेळेत मानधन मिळत नाही, परंतु भत्ता मिळताना त्यांच्यासाठी अनेक अटी घालण्यात आल्या आहेत. त्या पूर्ण केल्या तरच हा वाढीव भत्ता मिळेल, पण या अटी व्यवहार्य नसल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. यामध्ये खुजी, स्थूल आणि लठ्ठ मुलांचे प्रमाण कमी करणे अशी एक अट आहे. मुले आलेच नाही तर काय करणार? खुज्या मुलांची उंची सेविका कशी वाढवणार, असा सवाल आता विचारला जात आहे. महिन्यातून किमान पंचवीस दिवस ताजा खाऊ घ्यावा अशी सूचना आहे, परंतु सुट्टी, आजारपणामुळे ते मुले अंगणवाडीत आलेच नाही तर त्याला सेविका काय करणार, याचे स्पष्टीकरण मात्र यामध्ये नाही. आता अंगणवाडीच्या कामाची वेळ पाच तासावरून सात तास नेण्याचे निर्देश आहेत. अंगणवाडी कर्मचारी आधीपासूनच अधिक तास काम करत असतात. यामध्ये सरकारच्या विविध योजनांची माहिती घरोघरी पोहोचवणे, त्याबाबत कागदपत्रांची ऑनलाईन आणि ऑफलाईन पूर्तता करणे यासारखी कामे त्यांच्याकडून केली जातात. तसेच मुलांच्या पोषण आहारासाठी दर दिवशी प्रत्येकी आठ रुपये कमी खर्च दिला जातो. महागाईच्या काळातही मोबदला व्यवहार्य आहे याचा विचार होणे गरजेचे आहे. संगीता कांबळे, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना. नाही. कामाचे तास वाढल्यानंतर लागू होणारे प्रस्तावित वेळापत्रक कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचले असून त्याबाबत अभिप्राय मागवले आहेत. हे अभिप्राय आल्यानंतर वेळापत्रक निश्चित करता येईल. मात्र सध्या भत्ता वाढीबाबत कोणत्याही थेट सूचना नाहीत, असे बालविकास एक एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाकडून सांगण्यात आले आहे.